पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी तक्षशिला विद्यालय देवळाली गाव नाशिक रोड येथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापिका विशाखा कसबे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून पी आर पी नाशिक जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे आणि अनामिका उन्हवणे, डॉक्टर संजय जाधव, नानासाहेब पटाईत, नारायण दाम्पत्य, राज निकाळे यांना आमंत्रित केलं होतं. प्रथमतः मान्यवरांनी संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर मान्यवरांनी ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले. पुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अनिल शिंदे यांनी केले. त्यानंतर देवरे सर आणि पांडे सर यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले लेझिम नृत्य सादर करण्यात आले. पुढे नंदिनी पगारे यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले योगासने प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी थोडक्यात प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाबद्दल विद्यार्थ्यांना प्रबोधन केले. विद्यार्थ्यांमध्ये प्रजासत्ताक दिनी कार्यक्रम प्रसंगी आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रम व्यवस्थित होण्यासाठी तक्षशिला विद्यालयाच्या शिक्षक आणि शिक्षकेतर सर्वांनीच मेहनत घेतली आहे. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.